Devendra Fadnavis यांनी भाजपा आमदारांना आज सागर बंगल्यावर बोलावलेलं आहे. संध्याकाळी गणपती दर्शनानिमित्तानं आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं फडणवीस सर्व आमदारांसोबत अनौपचारिक संवाद साधणार आहेत. आमदारांकडून मतदारसंघांची माहिती फडणवीस जाणून घेणार असल्याचं कळतंय. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत. ओम, आज Devendra Fadnavis सर्व भाजपा आमदारांना त्यांच्या सागर या शासकीय बंगल्यावर बोलावलंय. निमित्त आहे गणपती दर्शनाचं, मात्र या निमित्तानं काही वेगळ्या चर्चा सुद्धा होणार आहेत का?
निश्चितच नेहमीप्रमाणे यावर्षी देखील भाजप नेते Devendra Fadnavis यांच्याकडून आमदारांना गणपतीच्या दर्शनासाठी बोलवण्यात आले. यावेळेला आमदारांना स्नेहभोजन देखील देण्यात येणार आहे. फडणवीस यावेळेला आमदारांशी चर्चा देखील करतील. निश्चितच आमदार एकत्र झाल्यामुळे भाजपच्या एकंदर स्थितीबाबत आणि मतदारसंघ निहाय जे काही पक्षाची स्थिती आहे याबाबत या बैठकीमध्ये, या सगळ्या चर्चेमध्ये मंथन होऊ शकतं. साधारणपणे एकशे पाच आमदारांना या ठिकाणी आज बोलवण्यात आलंय. गणेश चतुर्थीच्या दिवशी देखील काही आमदारांनी Devendra Fadnavis यांच्या घरी येऊन गणपतीचं दर्शन घेतलं होतं. त्यामुळे ज्याप्रमाणे महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आज देखील काही प्रमाणात मतदारसंघांबाबत आणि काही महत्वाच्या जागांबाबत चर्चा होऊ शकते असं सध्या तरी आहे.
ठीक ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.